पेसा भरतीचा विषय राज्यभर गाजत असताना नंदुरबारमधील आमचे आदिवासी नेते मात्र, आमदार, खासदार मात्र झोपलेले आहेत. माननीय JP Gavit, माजी आमदार, यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये ठिकठिकाणी आमच्या आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन, चक्काजाम आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांनी नाशिक सुरत महामार्ग रोखून धरलेला आहे. स्वतः JP Gavit साहेब हे आदिवासी विकास भवन नाशिक समोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पालघर, ठाणे या भागामध्ये आमदार विनोदजी निकोले यांच्या नेतृत्वाखाली मुंबई सुरत महामार्ग चक्काजाम करण्यात आलेला आहे. तेथे रास्ता रोको आंदोलन पावसाळ्यात सुद्धा सुरू आहे. असं असताना आमचे नंदुरबार जिल्ह्यातले आदिवासी आमदार, खासदार मात्र मूक गिळून आहेत. यांना लाज वाटायला पाहिजे. आमचे नंदुरबारमधले आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित हे एक निष्क्रिय मंत्री म्हणून त्यांची ओळख आहे. खरं तर आदिवासी विकास विभागाशी संबंधित हा मुद्दा त्यांनी बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे, तो त्यांनी तात्काळ सोडवायला पाहिजे होता, परंतु तसं काही दिसत नाही. विरोधी पक्षामधले जे काँग्रेसचे जे आमचे नेते आहेत KC Padvi साहेब, हे कधीच आदिवासींच्या विषयावरती बोलताना दिसले नाही. कधी बोलले असतील तरी बाजूच्या माणसाला त्यांचा आवाज पोचलेला नसेल. सत्ताधारी जे नेते मंडळी आहेत ते या विषयावरती बोलणार नाहीत, सरकारच्या विरोधात ते आवाज उठवणार नाहीत, कारण की त्यांना विधानसभेमध्ये आता तिकिटाची चिंता आहे, त्यांची तिकीट कापली जाईल याची भीती त्यांना निर्माण झाल्यामुळे हे सत्ताधारी पक्षामध्ये जे नेते आहेत ते बोलणार नाहीत. परंतु विरोधी पक्षामध्ये जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांची काय तोंड बांधलेले आहेत का? त्यांनी तरी या मुद्द्यावरती बोलायला पाहिजे. परंतु नंदुरबारमधल्या एकाही नेत्यामध्ये ह्या पेसा विषयावरती आंदोलन करायला, रास्ता रोको करायला, रस्त्यावरती उतरायला एकामध्येही दम नाही. या नेत्यांना लाज वाटायला पाहिजे. एकेकाळी आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासींचा ठाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे आमशादादा पाडवी हे सुद्धा सरकारच्या शिंदे गटामध्ये गेल्यानंतर त्यांचाही आवाज आता दबला गेला आहे. तेही रस्त्यावर उतरून आदिवासींच्या विषयावरती आंदोलन करताना आता दिसत नाही, याची आम्हाला खंत वाटते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मग पेसा भरतीसाठी रास्ता रोको करणं, आंदोलन करणं याची दिशा कोणी ठरवायची? आता नेतृत्वच कोणी या राजकीय पक्षामधले तयार नाही आहेत, सगळे निष्क्रिय आहेत.
भित्रे आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. 23 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही आदिवासी संघटनांनी पेसा भरतीच्या मागणीसाठी नंदुरबारमध्ये जन आक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारून राजकीय लोकांनी यामध्ये हा मोर्चा होऊ नये म्हणून अडथळा आणला, तरी सुद्धा आम्ही सामाजिक संघटनांनी तो मोर्चा यशस्वी करून दाखवला. एक ठिणगी पेसा भरती विषय उचलण्याचा आवाज आम्ही इथं नंदुरबार जिल्ह्यामध्ये पेटवलेला आहे आणि पुढे सुद्धा ती ठिणगी पेटत राहील याची आम्हाला खात्री आहे. या मोर्चामध्ये किती आमदार खासदार आले? एकही आमदार, एकही खासदार आमच्या या नंदुरबारच्या मोर्चामध्ये आलेला नाही. एक बी जिल्हा परिषद सदस्य यामध्ये आलेला नाही. का आलेला नाही? त्यांना हा पेसा भरतीचा मुद्दा महत्वाचा वाटत नाही का? त्यांना आदिवासींचा मुद्दा महत्वाचा वाटत नाही का? एरवी लाडकी बहीण योजना मेळावा, काँग्रेस पक्षाचा मेळावा, शिवसेनेचा मेळावा, राष्ट्रवादीचा मेळावा, भजन मेळावा असे मेळावे घेण्यासाठी आमचे आदिवासी नेते मंडळी हे व्यस्त आहे. आम्हाला काय मंदिरामध्ये घंटी वाजवून, घंटा वाजवून पेसा निधी वाचणार आहे का? आमचं आरक्षण वाचणार आहे का? तेव्हा आमचे जे नेते मंडळी आहेत हे आमच्या तरुणांची, आमच्या आदिवासी बांधवांची चक्क दिशाभूल करत आहेत. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनी लाखो रुपये खर्च करून डीजे बँडवर नाचवण्यासाठी हे आमचे नेते मंडळी गर्दी जमवत असतात. आता जेव्हा आरक्षणाचा मुद्दा येतो, पेसा भरतीचा मुद्दा येतो, तेव्हा यांना एक गाडी सुद्धा हे करत नाहीत. नाशिकला एक गाडी सुद्धा करून यांनी पाठवली नाही. यांना लाज वाटायला पाहिजे. जशी तुम्ही 9 ऑगस्टला गर्दी करता तशीच गर्दी आता या आंदोलनामध्ये दाखवा ना, या सरकारला आपली आदिवासींची ताकद दाखवा ना. परंतु तसं होताना दिसत नाही. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. अनेक ग्रामपंचायती पेसा क्षेत्रामध्ये येतात. या ग्रामपंचायतीला 15-20 लाख रुपये दरवर्षी शासन देत असतं. हे 15-20 लाख रुपये खर्च करताना, हा निधी खर्च करत असताना सरपंच, त्या ग्रामपंचायतमधले सदस्य एकामेकाचे डोके फोडायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. आणि हे सरपंच, हे सदस्य साधं नाशिकला आंदोलनस्थळी एक गाडी ते पाठवू शकत नाही. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे हा निधी खर्च करत असताना. प्रत्येक सरपंचांनी आपल्या गावातून एक गाडी तरी आंदोलनस्थळी पाठवायला पाहिजे.
आपली मेजॉरिटी तिथं दिसायला पाहिजे, तेव्हा सरकारला कुठेतरी जाग येईल. म्हणून आपण या नेत्यांच्या भरोशावर न राहता आपण आता समाज बांधवांनी या विरोधामध्ये उठलं पाहिजे, जागं झालं पाहिजे. आपले विद्यार्थी हे आमरण उपोषण करत आहेत, जीवाशी खेळ करत आहेत. आपले जे नेतृत्व करणारे JP Gavit साहेब हे स्वतः उपोषणाला बसलेले आहेत, रात्रंदिवस अन्नत्याग करून बसलेले आहेत. त्यांच्या जीवाची पर्वा आपल्याला नाही आहे का? या नेत्यांना जरी त्यांच्या जीवाची पर्वा नसेल तरी आपल्याला याची पर्वा आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.